पाटील धारासूरला येणार हे काही भामट्यांना वाटेल की हे नियोजित दौरा होता. नियोजित दौरा कुठल्याही नव्हता बांधवांनो. एक तासा अगोदर मला कॉल आला की पाटील धारासूरला येणार आहेत आणि धारासूर हे गाव परभणीतल्या गंगाखेड तालुक्यातलं आहे आणि या धाराशिवला जाणारा हा रस्ता जर बघितला तर मी विचार करत होतो, पाटील आत्ता एवढं तुम्ही नियोजन कुठलंच नाही आहे आणि हा चिखल पांदीचा रस्ता तुडवत आपण धारासूरला जाणार आहोत, तिथे लोक तरी जमतील का, हा मनात प्रश्न आला. पण पाटील एक गाडी घेऊन निघालेले पाटील आंतरवाली सराटीतून पाटलांच्या सोबत अनेक गाड्यांचा ताफा जुळत गेला आणि ताफा जुळत असताना हा ताफा, अनेक लोक म्हणतात की पाटलांसोबत एवढ्या गाड्या येतात कुठून? मराठा बांधवांचं एवढं प्रेम आहे की जे लोक किरायानं गाड्या करून येऊ शकतात ती लोक किरायानं गाड्या घेऊन आली आणि पाटलांच्या धारासूर या गावातल्या बैठकीला प्रचंड गर्दी झाली आणि ही गर्दी आणि तुम्ही पाहू शकता ह्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा. पाटील कधी कुठल्या गावात येतील हे सांगता येणार नाही, त्यामुळे शेअर करा. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.